दारूचे पैसे मागितल्याचा राग आल्याने दुकानातील कामगाराला बेदम मारहाण झाल्याची घटना नाशिक पुणे महामार्गावरील शिवाजीनगर येथील कॅपिटल वाईन शॉपमध्ये घडली. ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या वाईन शॉपमधील कामगाराने दारूचे पैसे मागितले याचा राग येऊन चौघा जणांनी दुकानात घुसून कामगाराला मारहाण केली. तसंच दगडफेक केल्यानं या घटनेत कामगार जखमी झाला आहे. ही घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली. या हल्ल्यात रवींद्र बहादूर नामदेव हा कामगार जखमी झाला आहे. सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास रवींद्र हा दुकानात नेहमीप्रमाणे काम करत होता, तेव्हा चार जण रिसम प्रिन्स सतरा नावाची दारू घेण्यासाठी आले. रवींद्रने त्यांना दारूच्या बाटल्या दिल्यानंतर पैशाची मागणी केली, तेव्हा पैसे मागायला इतकी घाई का करतो या कारणाहून चौघा युवकांनी रवींद्र याला बेदम मारहाण केली. तसंच दुकानाचे व्यवस्थापक विक्रमजीत सिंग यांनाही दुकानाबाहेर काढून दिले. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. Guddu Shaikh, Disha News, Nashik.